नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक अठ्ठावीस जूनचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज. आज एक कमी दाबाचे क्षेत्र झारखंडमध्ये असून दुसरे कमी दाबाचे क्षेत्र गुजरातच्या पश्चिम किनाऱ्याजवळ आहे. आज झारखंडमधील कमी दाबाच्या क्षेत्रामुळे विदर्भातील काही जिल्ह्यात पावसाची शक्यता असून सदर काळात विदर्भातील काही जिल्ह्यात ढगाच्या गडगडाटासह पाऊस पडण्याची शक्यता राहील. आज गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अकोला, वाशिम जिल्ह्याचा उत्तर भाग, बुलढाणा जिल्ह्याचा पूर्व भाग, नंदुरबार जिल्ह्याचा पश्चिम भाग, डहाणू, पालघर, नाशिक जिल्ह्याचा दक्षिण भाग, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर, कोकणात सर्वत्र, कोल्हापूर या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्याच्या इतर भागात, नाशिक जिल्ह्याचा उत्तर पश्चिम भाग, जळगाव धुळे जिल्ह्याचा उत्तर भाग, संभाजीनगरचा उत्तर पूर्व व दक्षिण भाग, जालना जिल्ह्याच्या काही भागात, पुणे, सातारा या जिल्ह्याच्या पूर्व भाग सोडून इतर भागात, सांगली जिल्ह्याच्या पश्चिम उत्तर भाग या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. थोड्याफार ठिकाणी थोडा वेळ जोरदार पावसाच्या सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान सूर्यप्रकाश व ढगाळ असे राहील. यापैकी काही जिल्ह्यात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान सूर्यप्रकाश व ढगाळ राहील. एखादे दुसरे ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता तुरळक ते हलका पावसाच्या थोड्या वेळ सरी पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, उद्या दिनांक एकोणतीस जूनपासून बंगालच्या उपसागरात पश्चिम बंगाल किनाऱ्याजवळ कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची हालचाल सुरू होत असून त्या अनुषंगाने उद्या राज्यातील विदर्भ व खानदेश या विभागातील काही जिल्ह्यात व राज्याच्या पश्चिम किनारपट्टी भागातील जिल्ह्यात तसेच कोकण तसेच सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर व नांदेडच्या काही भागात, हिंगोली, परभणी जिल्ह्याच्या उत्तर भागात पावसाची शक्यता असून कोकणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर हा अंदाज चालू हवामानावर दिला असून राज्यात वातावरणात सतत बदल होत असल्यामुळे दिलेल्या अंदाजात पण बदल होण्याची शक्यता राहील. सदर अंदाज हा आपल्या माहितीसाठी दिला आहे. आज राज्यात वारे वाहतील.
सदर मी पाच सहा महिन्यापूर्वी सांगितल्याप्रमाणे मा माझ्या अंदाजातील आजपर्यंतचे ठळक काही मुद्दे, त्यापैकी एप्रिल महिन्यात गारपिटीची शक्यता सांगितली होती, ती झाली. मे महिन्यात शेवटच्या आठवड्यात होणारे डिप्रेशन ते पण झाले आहे. जून महिन्यामधील राज्यात विस्कळीत स्वरूपात पावसाची शक्यता असे सांगितले होते, त्याप्रमाणे सध्या परिस्थिती दिसत आहे. जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यातील बनणारे कमी दाबाचे क्षेत्र हे माझ्या अंदाजातील आजपर्यंतचे ठळक मुद्दे शंभर टक्के खरे झाले आहेत. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.